परंपरागत शेतीवर अवलंबून राहू नका, शेतमालावर प्रक्रिया काळाची गरज. SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील. परंपरागत शेतीवर अवलंबून राहू नका, शेतीपूरक व्यवसाय सुरू केल्याशिवाय शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणार नाही. शेतमालावर प्रक्रिया ही काळाची गरज असून त्यासाठी शेतकऱ्यांनी नवनवीन प्रयोग केले पाहिजेत, असे प्रतिपादन राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे केले आहे. SANGLI पॅटर्न, चला शेतकऱ्याला व्यापारी करू या घोषवाक्यासह आयोजित उत्पादक खरेदीदार संमेलनाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. दीपायन हॉल येथे आयोजित या कार्यक्रमास कृषी आयुक्त सूरज मांढरे आणि अबेटाचे संचालक डॉक्टर परशुराम पाटील हे दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर प्रत्यक्षात जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सर्व उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय की उत्पादक खरेदीदार संमेलनातून शेतकरी, व्यापारी, निर्यातदार यांना थेट संवादाची संधी उपलब्ध होत आहे. शेतीमाल निर्यात क्षेत्रात शेतकरी महिलांना प्रोत्साहन द्यावे, अशा संधी उपलब्ध होण्यासाठी अपेडाने पुढाकार घेऊन त्यांना मार्गदर्शन करावे, असे त्यांनी यावेळी सूचित केलं आहे. यावेळी त्यांनी स्वानुभवाचे विविध दाखले देत शेतीमधील स्वप्रयोगांची माहिती दिली. तसेच संमेलनाच्या आयोजनाबद्दल जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि कृषी विभागाचे अभिनंदन केले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी म्हटले की कृष्णाकाठच्या व येरळा, वारणा आदी उपनद्यांच्या परिसरात वसलेल्या SANGLI जिल्ह्यातील नररत्नांनी स्वातंत्र्य संग्रामात प्राणाची आहुती दिली आहे. जिल्ह्याला राजकीय, सांस्कृतिक, साहित्य, क्रीडा, कृषी क्षेत्रात मोठा वारसा आहे. या सगळ्यांनी SANGLI जिल्ह्याला आकार दिला आहे. शेती SANGLI ची शान असून इथल्या द्राक्ष, डाळिंब, केळी, ड्रॅगन फ्रूट आदींना बाजारपेठेत मोठी मागणी आहे आणि त्याचा लाभ होऊन इथल्या शेतकऱ्याचे उत्पन्न वाढेल या हेतूने हे संमेलन आयोजित केले आहे. या उत्पादक खरेदीदार कृषी संमेलनातून केवळ एकच दिवस नव्हे तर दोघातही नियमित सकारात्मक संवाद व्हावा, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी सदैव राहील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृषी विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात गाव गारगोटी तालुक्यात होतं. आणि तिथे आल्यानंतर मला असं लक्षात आलं की परंपरागत शेती जी आहे, भात शेती, सोयाबीन शेती, भुईमुगाची शेती, ह्याने काही शेतकरी श्रीमंत होणार नाही. ऊस असतो असून किती त्याला त्रास असायचा आणि त्याने किती पैसे मिळतात. तर जोपर्यंत शेतकऱ्याला आपण प्रक्रिया शिकवणार नाही, ॲग्रोबेस म्हणजे शेतीवर आधारित उद्योग आपण सुरू करणार नाही, तोपर्यंत काही शेतकरी श्रीमंत होत नाही. आता त्या भाताला दर काय मिळणार आहे? 1800 रुपये क्विंटल. मग जर तांदूळ करून विकायचं काय म्हटलं तर किती पैसे मिळणार?
म्हणून मग मी त्या भागाचा अभ्यास केला तर लक्षात आलं की काजू बी मोठ्या प्रमाणावर आणि ती मोठ्या प्रमाणावर केरळमधला माणूस येऊन गर करण्यासाठी खातो ना आपण काजू, तो खाण्यासाठी घेऊन जातो. आम्हाला काही काजू बीचं काजू गर करायचं कसं माहीत नाही. मग मी शोध लावला, म्हणजे प्रशिक्षण कुठे मिळेल, तर सावंतवाडीजवळ एक केंद्र आहे असं लक्षात आलं. 21 तरुण पोरांना घेऊन मी तिथे महिनाभर जाऊन राहिलो आणि काजू बीचा काजू गर कसा करायचा असं प्रशिक्षण घेऊन आलो. 40 रुपये किलोने आम्ही बी विकायचो. 5 किलो बी प्रक्रिया केली की 1 किलो खाण्याचा काजू तयार होतो, म्हणजे 200 रुपये, मजुरी बिजुरी म्हणून 250 रुपये आणि 450 रुपयाला, म्हणजे आमचाच काजू आम्ही मार्केटमध्ये जाऊन 450 विकत घ्यायचा, 200 रुपये प्रॉफिट कमवतो हा व्यापारी. आणि म्हणून मी सगळ्यांना कारखाने छोटे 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 घरात कारखाने काढायला लावले आणि मग ते गर तयार करणं सुरुवातीला, मग सुरुवातीला एखादी विकत घेऊन फिनिश करणं, पॅकिंग करणं, ब्रँडिंग करणं, विमानामध्ये जाऊन विकणं आलं करणं, असं करत करत आज आमच्या गारगोटी, गडहिंग्लज, चंदगड, आजरा भागामध्ये घराघरामध्ये काजूच्या कारखाने आहेत. मीच त्याचं श्रेय घेत नाही, सरकारने खूप मदत केली, काही परंपरागत कारखाने उभे केले, पण जोपर्यंत त्या काजू बीवर प्रक्रिया झाली नाही, प्रोसेस झाली नाही, तोपर्यंत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.